नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे जुन्नर तालुक्यामध्ये विघ्नहर सहकारी साखर कारखान्याजवळ. तर माझ्यासोबत वैशाली भोर मॅडम आहे. वैशाली मॅडमला अमृत घ्यायच्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत घेतल्यानंतर काय रिझल्ट आलाय हे आपण मॅडमच्या तोंडूनच ऐकूया. तर मॅडम, सांगा तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक पडला?
माझं नाव वैशाली भोर. मला आहे ना खूप केस गळत होते, डोकं दुखत होतं, मूळव्याधाचा त्रास होता, घाबरल्यासारखं होत होतं, असं बरेचसे प्रॉब्लेम होते. अमृत ज्यूसमुळे माझे सगळे प्रॉब्लेम दूर झाले. पिरियडचा पण प्रॉब्लेम होता, तो पण दूर झाला.
तर बघा मॅडम, अं, वय एकोणचाळीस आहे मॅडमचं. मॅडमला भरपूर प्रॉब्लेम होते, केस गळत होते, घाबरल्यासारखं होत होतं, मुळव्याधाचा त्रास होता, डोकं दुखत होतं, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता. मॅडमचे सगळे प्रॉब्लेम एक तीन महिन्याचा कोर्स केला आणि सॉल्व्ह झाले. तर नक्कीच अं, माझं सांगणं आहे सर्वांना की जर यापैकी तुम्हाला कुठलाही त्रास असेल तर आपला आयुर्वेदिक Riyansh अमृतचा तीन महिन्याचा कोर्स करा आणि शंभर टक्के बरे व्हा. Thank.